तर मंडळी आपल्या सर्वांचं सरचं स्वागत. आणि आज काय नाही, आज सकाळपासून असंच होतो. मग आता वाजल्यात बघा 11 आणि चाललोय आता पवायला आम्ही. म्हणजे 11 म्हणजे काय, आता जोपर्यंत 12-1 वाजते जो हे पोरं बिरं गोळा करत इकडे तिकडे चर्चा करत लय वेळ जातोय. आणि आता आज काहीतरी इंटरेस्टिंग आहे त्यामुळे करायला लागलोय बघा. आणि ह्यो आहे आणि दुसरा एक आहे म्हणजे तो हर्षा हो आणि आणि कोण आहे
आणि नाही तिघेच आहे.
आणि आणि कोण नाही आणि तिघंच आणि आणि हे एक आहे. चला त्याच्यावरून चाललोय.
बस बसून
आणि लालपरी आल्या बघा मागं, जरा बघून घ्या कसं नियोजन आहे लालपरीचं. एकशे खंड काय टावेलच्या कडेन बघा तुम्ही आता. हे ओके बाजूला
काय सांगायला?
तुम्हाला सांगतो, आता पवायला जायचं तर सरळ रस्त्यानं हिने कुणाकोणाच्या शेतानं न्यायल्यात काय माहित हो का. सगळं शेतच आहे इकडं आणि पिकवलेलं शेत आहे. हे अर्धवट काय ऐकत नाहीत सोडा. हे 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 बघा, हे पुढं पुढे कॅप्टन आहे आणि मी व्हाईस कॅप्टन आहे आणि हो मेन कॅप्टन आहे, सदस्य आहे सदस्य.
सदस्य आहे, सदस्य आहे.
तर आम्ही चाललोय डायरेक्ट आता कुणाच्या मळ्यात माहीत नाही, फक्त जायचं शेतात त्याच्या आणि त्याच्या शेतात शेतातनं जायचं, दुसरं काय करायचं नाही. चला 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 जाऊया.
मी काय उड्या बिड्या मारत नाही बाबा, खालच्या खाली पोहणार.
आलोय बघा आता ड्रॅगन फ्रूटच्या इथं. ही दोघं जरा गेल्यात आणि हो का ही बाग आहे, दाखवतो टोटल बघा कसं पुढं आहे. हे असं असते बघा ड्रॅगन फ्रूट. हो का कसं आलंय नादुखोळा आणि लय मोठी शेत आहे हो का. बघा असं कडेकडेपर्यंत जिथं बघल तिथं पण आहेच, असं खतरनाक पण येते बघा. वाळ्या शेतात शेतात फिरवायला लागतं, वाळ्या शेतात शेतात न. हो का हो का, काय खोळ्या बोळ्याची काय करत बसत आपलं. आलोय अजून तिकडे लांब लचक हो का तिकडे दिसते काय हो का ते. हा बघा तिथं तिथंच बघा तिथं आहे अजून. आता बघा हरभऱ्याच्या बागेतच चालत. <laughs> अरे हरभऱ्याच्या पेरणीतच चालल्यात बघा, काय सांगा. त्या रानातून चाललोय बघा, काय सांगा तुम्हाला. आणि आणि काय नाही, चला भात आहे का गहू आहे बघा. आता गावागावातनं चाललोय, काय सांगायचं बघा, हे ऐकत नाहीत बघा, नुसतं गावागावातनं चालल्यात. आता बघा सगळं झाले आणि घरा गव्हा गव्हातनं चाललोय बघा, गव्हा गव्हातनं बघा डायरेक्ट विहिरीपाशी आलोय बघा. हे पुढे जाऊन काय काय करतात मला काय कळत नाही. हेच आहे बघा ती विहीर जिथं आपण पोहणार आहे. पाणी जरा खाली गेले खरं चालायचं एवढ्यात आपलं चालतंय घुमतंय. की दोघं इथं बसल्यात बघा. तुमचं आज पवायला लय दिवसात आलोय,
काय नाही, पोहल्यावर सांगतो की.
पवल्यावर सांगतो म्हणतात. चला जरा पाहून घेतो पाहून. ह्यो कपडे काढून बसलाय बघा. आणि आता आम्ही अजून काढायला लागलोय, अजून काढायला लागलोय बघा. आता काढून आता उड्या हाणून घणाघण घणाघण.
हा.
बघा दोघं डायरेक्ट
1 2 4 3. 1 2 1 2 3. ए मारा गेला का?
तिकडनं.
ए नाद करते काय?
आता पाहून झाले बघा, कपडे घालायला लागल्यात गणित. आणि आता आता काय नाही काय घेऊन खाऊन जायचं आहे, ऊस काढून न्यायचा आहे, ताणून न्यायचं आहे असं समजा तुम्ही.
ऊस काढून
नाही समजा नाही, घेऊनच जायचं आहे. <laughs> चला आई वा, कुठं लागलं तू कसं असा लागला बाबा, काय सांगायचं तुम्हाला. हा एक विषय झालाय, एकदम हार्ड झालाय. <laughs> यो इथं 100% धुवायला आलता काय, आणि हातातलं ते दिसते का माळ रुद्राक्षीची, त्यातला एक मणी खाली पडलाय. आता ते घ्यायला लागलाय बघा कसं घ्यायला लागलाय.
पाणी हलवू नको नाही. 100% ओली होईल.
<laughs>
व्हायला लागणार आहे. खाली बसू नको. वाचून काय करायचं?
उलटो की उलटो हो की.
मी तर काय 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 दिसायला? बसू नको.
तोंड बोललो काही दिसत नाही.
कुठे आहे तुझ्या
बघा अशा प्रकारे काढलाय बघा, विषय हार्ड. हा कोळ्यागत कराले बघा.
आता आता ए बाबा आता गेलं गेलं.
दाखव रे, हे दाखव, हे कबाळ्या दाखव.
ए टावेल.
आता बघा मध्ये आहे, मधी मधी हो, रोडच्या मध्ये आता. आणि <laughs> काय आता करत बसतात बा, ह्यो काय नाही, ह्यो आपलं निवांत असतो.
कांदावर केलं का वाटते बघ की.
असं असं पुष्पा झुकेगा नाही साला. <laughs> बघा बॅग, बघा बॅग, बॅग रे, शोल्डर शोल्डर बघा.
शोल्डर.
आणि आणि काय रे,
झालं बघा.
हो का, हो का, झूम करतो का, हो का, हो का, हो का, का चिमण्या बसला तो का, जरा झूम करतो हो का, जवळच आहेत.
त्यांना माहितीच नाही काय पण दाखवते. चिमण्या नाही, कोंबड्या आहेत त्या.
हे खबरे असं दिसला सांगा काय.
कोंबडा आहे.
आणि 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 काय नाही, चला. पेरू झाड आहे बघा इथं, खरी एक पण पेरू दिसेना हो, काय करायचं सांगा.
इकडे लाल काय लागले त्याला?
बघा कसली आवड आहे सुट्टी, लवकर काढताय आणि चालताय का काय करताय.
अरे वेल लागले ते. अरे बी आहेत, बी त्याचं. ए वेल लागले ती, वेल जाय ती. बी कुठलं काय?
मला ते रुद्राक्षाची माळ असते माहिती आहे का?
त्याची लाल मणी असते ती वाटलं मला.
चला चार चार काढूया आणि जाऊया. मला बघा डायरेक्ट वर चढून काढणार आहे आता.
काय घेतलं? हे कुठं आहे बघ कट्ट डोक्यात. हे किडा बघ, ह्यो. टेम्पो किडा.
हर्षाकडे दे, हर्षा घे,
काय टेम्पो किडा काय गुरु? त्याला दावायचं त्यात.
दाखव घे, घे की हातात.
दे.
पडला राहू सोड.
इथं आहे.
टेम्पो किडा काढला बघा, टेम्पो किडा, ह्याला म्हणतात टेम्पो किडा.
अंदाज ठोका लावलाय हा.
<laughs> हर्षा सोड. आता निघाले बघा आणि आवळं केस भरून घेतलोय आणि आज फिरायला असंच मजा असते बघा, काय तर काय तर नवीन खायला मिळते आणि असं करतात बघा. ही काय नव्हच. त्या झाडाला तिथे एकच चिच्च लागलाय बघा, दिसले दिसले नाही तर राहू दे सोडा. आवळं बघा कसले आवळं बघा, बघा बघा, थांबा घावनात घावनात थांबा बघा.
मग गावनात.
आगी त्याला म्हटलं आवळं ते दोनच दिलाय प्रसाद म्हणून, काय सांगा. ही गबाळी बघा दिवसात फिरायला लागल्यात.
साप कुणा हा.
हे बघा भुरट्या वडाई, यांना काय काम नाही, फिरायला लागल्यात नुसता. लागले लागले आपटले तिथं जाम आपटल्यात, त्याला पण पडलाय, हे पण पडलाय. काय मला सांगा ना, काय तर असला करत बसते आज. आणि परत लागले म्हणतात. डायरेक्ट घरात आलोय बघा, सॉरी घराच्या बाहेर आलोय बघा. आणि आज काय दिवस इथं आमचा संपतोय, संध्याकाळचं 5 वाजत आल्यात आणि <clears throat> आता ऊन पडले, काय सांगायचं तुम्हाला. आणि आणि काय चला.
जय हिंद, जय महाराष्ट्र.